स्पर्धा परीक्षेत येणारा आणखी एक महत्वाचा प्रश्न, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांच्यातील फरक. स्थानिक किंमत म्हणजे काय? आता या संख्येत बघा, चार हा अंक हजाराच्या स्थानी आहे, म्हणून चारची स्थानिक किंमत किती आहे? चार हजार. दर्शनी किंमत किती आहे?
चार.
चारच. दर्शन म्हणजे काय? जे दिसतं तेवढी त्याची किंमत असते. आता चार हजारातनं चार कमी करायचं आहे, वजाबाकी करत बसायची का? नाही, वजाबाकी करत बसायची नाही.
नाही. नाही.
बघितल्या बघितल्या उत्तर कळलं पाहिजे. कसं? अतिशय सोप्या पद्धतीनं. चार मधनं एक कमी करायचं, तीन.
तीन.
मधल्या आता एवढे जेवढ्या पुढे संख्या आहे त्या त्या संख्येच्या पुढे फक्त नऊ लिहित राहायचं आणि शेवटची शेवटची जी संख्या आहे तिथं काय करायचं बघा, हेच चार दहातनं कमी करायचं. दहातनं चार गेलं, सहा राहिलं. शेवटच्या घरात हे पहिला जो अंक आहे तोच कमी करून लिहायचा दहातनं. आता पुढे बघा, आठची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ह्यातला फरक काढायचा. आठ आठ कशा, आठ मधनं एकच कमी करायचं, काय आलं?
सात.
सात. आणि दहातनं आठ कमी करायचं, दहातून आठ गेलं दोन, म्हणजे पुढे काय आलं?
दोन. दोन.
दोन.
दोन.
आता ह्या पाचची आपल्याला काय करायची आहे? स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतला फरक काढायचा आहे. पाच मधनं एक घालवलं चार, पुढच्या अंकाच्या खाली नऊ, नऊ, शेवटच्या अंकाच्या खाली काय करायचं आहे?
चार.
हेच दहा मधनं कमी करायचं आहे. दहातनं पाच गेलं पाच.
पाच.
इथं बघा, दोनचे स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतला आपल्याला फरक काढायचा. दोन मधनं एक घालवलं एक, पुढच्या अंकाच्या खाली नऊ.
एक. नऊ.
इथं लिहित असताना हे जे दोन आहे कशातनं कमी करावं लागेल? दहातनं.
सात.
दहातनं दोन घालवलं आठ, एकशे अठ्ठ्याण्णव फरक आला.
आठ.
इथं बघा, एकच्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतला फरक काढायचा. एक मधनं एक गेलं शून्य, इथं पुढे नऊ लिहायचं आणि इथं लिहिताना दहातनं एक गेलं नऊ, म्हणजे बघा बरोबर आलं आपलं उत्तर. हे बघा, एकची किंमत स्थानिक किंमत शंभर आहे, दर्शनी किंमत एकच आहे, शंभर मधनं एक कमी केलं उत्तर किती आलं? नव्याण्णव.
नव्याण्णव.
इथं नऊच्या स्थानिक किमतीतला आणि दर्शनी किमतीतला फरक काढायचा आहे. नऊ मधनं एक कमी केलं आठ, मधला अंक नऊ आणि दहातनं नऊ कमी केलं एक, काय उरलं?
आठ. नऊ. एक.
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 आठशे एक्क्याण्णव काय झाला? फरक आला. म्हणजे सेकंदात आपल्याला उत्तर सापडतं. ओके.